आजचे पंचांग एकवीस ऑगस्ट बुधवार वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च तर्फे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंदात ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने आपली जोडी सदैव सलामत राहो. आयुष्यात येणारी अनेक संकटे आपल्या नकळत टळून जातात. ती टळलेली संकटे म्हणजेच गुरुकृपा. गण गण गणात बोते. Sant Shri Gajanan Maharaj shegaon. वेळ निघून गेली की सर्व काही बिघडतं, परंतु कधी कधी सुरळीत होण्यासाठी वेळ जाऊ द्यावी लागते. Shri Swami Samarth, अक्कलकोट. आपल्या समृद्ध अनुभवांची आणि संस्कृतीची शिकवण पुढच्या पिढीला देणाऱ्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दहशतवाद पीडितांचा आंतरराष्ट्रीय स्मरण आणि श्रद्धांजली दिन. दहशतवादी हल्ल्यात बळी गेलेल्या सर्वांना विनम्र अभिवादन. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल नाद लागे मनी, नामस्मरणाने चित्त शांत होई. विठ्ठल रायाच्या कृपेने, विठ्ठल माऊलीच्या कृपेने कृपेने तुमचा आजचा बुधवार चांगला जावो. पंचांग, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय सूर्यास्त, चंद्रोदय चंद्रास्त व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग काय दर्शवितं ते बघूया. शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी, पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून एकवीस मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून दोन मिनिटांनी, चंद्रोदय रात्री आठ वाजून चोवीस मिनिटांनी, तर चंद्रास्त सकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी. मास shravan पक्ष शुक्ल, तिथी द्वितीया संध्याकाळी पाच वाजून सहा मिनिटापर्यंत, नक्षत्र पूर्व भाद्रपद सकाळी बारा वाजून तेहतीस मिनिटांनी बावीस ऑगस्ट पर्यंत, योग सुकर्मा संध्याकाळी पाच वाजून एक मिनिटापर्यंत, करण तैतील सकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत, त्यानंतर गर करण संध्याकाळी पाच वाजून सहा मिनिटापर्यंत व त्यानंतर वाणिज करण बावीस ऑगस्ट सकाळी तीन वाजून पस्तीस मिनिटापर्यंत. चंद्र राशी कुंभ संध्याकाळी सात वाजून बारा मिनिटापर्यंत, त्यानंतर मीन राशी सुरू होईल. सूर्य राशी सिंह, सूर्य नक्षत्र मघा. brahmamuhurta सकाळी चार एक्कावन्न ते सकाळी पाच वाजून छत्तीस मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त बुधवार असल्या कारणाने नाही. विजय मुहूर्त दुपारी दोन अठ्ठेचाळीस ते तीन एकोणचाळीस पर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी सात वाजून दोन मिनिटापासून ते सात वाजून चोवीस मिनिटापर्यंत. घरात केर कचरा काढणे या काळात व तसेच जेवण घेण्यास वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या दोन गोष्टी वर्ज्य कराव्यात.
अशुभ समय राहू काळ दुपारी बारा एक्केचाळीस ते दोन सोळा पर्यंत. गुलिक काळ सकाळी अकरा वाजून सहा मिनिटापासून ते बारा वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत. यमगंड सकाळी सात छप्पन ते नऊ एकतीस पर्यंत. ऋतू वर्षा, अयन दक्षिणायन. दिशाशूल उत्तर, उत्तर दिशेस जाण्यास टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येतील. एवढ्या बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. माझा साप्ताहिक राशी भविष्य या आठवड्याकरिता व्हिडिओ प्रदर्शित झालेला आहे. ज्यांनी कोणी बघितला नसेल त्यांनी अवश्य बघावा. हा आठवड्याचं मार्गदर्शन असतं. एवढं धन्यवाद. Thank you, thank you, thank you.